मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड अखेर आली समोर. मोदी सत्तेला लागला सुरुंग. सगळ्यात मोठी अपडेट, उद्धव ठाकरेंना सोडून आपण खूप मोठी चूक केली. भाजपला अखेर त्यांची चूक आता आली समोर, त्यांनी मागितली माफी. उद्धव ठाकरे को छोडकर बहुत बडी गलती. मित्रांनो, केंद्रातील नेत्यांनी मागितली नेमकी माफी उद्धव ठाकरे यांची. मित्रांनो, नेमकं काय घडतंय केंद्रात? भाजपा सत्तेच्या पाय उतार. कोणत्या तीन पक्षांनी दिलाय राहुल गांधींना सर्वात मोठा पाठिंबा? सविस्तर बातमी महाराष्ट्राच्या राजकारणातील मित्रांनो जाणून घेऊया. उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा एकदा दिल्ली स्वारीवरती, दिल्लीच्या तख्तावरती. मित्रांनो, आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये शिवसेनेचा दबदबा आपणाला कसा वाटतो नक्कीच यावरती प्रतिक्रिया करा. आता पाहूया बातमी अतिशय विश्लेषणात्मक. मित्रांनो, गेल्या 3 महिन्यांपासून संजय राऊत जे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, ते वेळोवेळी सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सरकारचं परिवर्तन होणार आहे. भाजप काही पक्षांच्या टेकूवरती सत्तेमध्ये आहे. या नेत्यांनी पाठिंबा काढल्याबरोबर मोदी सरकारला आणि या भाजपच्या सरकारला सत्तेच्या बाहेर हुडकावून लावावं लागेल आणि ते होणार आहे. आणि मित्रांनो, आता अतिशय मोठ्या घडामोडी तशाच प्रकारच्या घडताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे जवळ नसल्यानंतर भाजपला किती मोठं नुकसान होत आहे याची प्रचिती सध्या भाजपच्या महाराष्ट्रातील आणि केंद्रातील नेत्यांना आता होऊ लागली आहे. देशाच्या राजकारणामध्ये मातोश्रीचे स्थान किती अढळ स्थान होते हे देखील आता भाजपला समजू लागलं आहे. नेमके भाजपचे आमदार आणि खासदार यांच्यासह मोदी सत्तेला सुरुंग लावत इंडिया आघाडी 300 पार कशी आणि भारतीय जनता पार्टी 220 कशी याचाच घेतलेला हा आढावा. देशाच्या राजकारणात काय घडतंय पडद्याच्या मागे, ही बातमी आपण सगळ्यांसाठी बघूया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ सुरू आहे. जवळपास 10 ते 12 वर्षांपासून नरेंद्र मोदी सरकार केंद्रात आहे. मात्र केंद्रात सध्या चालू झालेली हुकुमशाही ही देशातील बहुतांश लोकांना आवडत नाही, पक्षांना देखील आवडत नाही. तशा प्रकारे आता महत्त्वाच्या 3 राजकीय मोठ्या पक्षांनी भाजपचा राजकीय गेम करायचं ठरवलंय आणि त्यानुसार अतिशय मोठी पावलं राज्याच्या राजकारणात पडताना दिसलीत.
उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून भाजपला काय मिळालं असेल, आता भाजपने विचार करावा. कारण की ठाकरेंनी तर नरेंद्र मोदींसह अमित शाह यांना वाचवलं, त्यांना सत्तेमध्ये राजकारणामध्ये ठेवलं आणि त्यांनीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तुकडे केले. मात्र मित्रांनो, ठाकरे ते शांत कसले, भाजप विरोधात त्यांनी आपला लढा कायम चालू ठेवला आणि आता देशाच्या राजकारणामध्ये भाजपची जी हालत आहे ती आता भाजपा पुढील कित्येक वर्ष सत्तेमध्ये देखील येणार नाही, अशा प्रकारचं सध्या वातावरण भाजपने स्वतःच्या अंगावरती ओढवून घेतलंय. कारणही तसंच आहे. आपण स्वतःला महाराष्ट्रातील देशातील सर्वात मोठा पक्ष बनवून घ्यायचं, जेवढे विरोधी पक्ष आहेत त्यांना संपवायचं, नेत्यांना संपवायचं, पक्षांना संपवायचं आणि सगळे पक्ष आपल्या पक्षात विलीन करून घ्यायचे, सगळ्यांना आपल्याकडेच घ्यायचं. हा भाजपचा फॉर्म्युला आता सध्या त्यांच्याच अंगलट येतोय. मागील काही महिन्यांपासून मोदी सरकारवरती विविध कारणांनी टीकेचे सावट गडद होत चालले होते. आर्थिक अडचणी, बेरोजगारी, शेतकरी प्रश्न तसेच मित्रपक्षांचा नाराजीचा सूर यामुळे सरकार संकटात सापडले होते. अखेर विरोधकांनी एकत्र येऊन मोदी सरकारला मोठा दणका दिलाय आणि सरकार बहुमत सिद्ध करण्यास आता अपयशी ठरणार आहे. 230 ते 235च्या आसपास भाजपा राहील. इकडे इंडिया आघाडी 400च्या वर. नेमकं कशी ती देखील आपण आजच पाहणार आहोत. मित्रांनो, देशामध्ये आता उद्धव ठाकरेंचा आवाज बुलंद होत चाललाय, कारण की केंद्रीय राष्ट्रीय पक्षांपेक्षा प्रादेशिक पक्षांना अतिशय मोठं स्थान राज्याच्या राजकारणात मिळताना दिसतंय आणि तशा प्रकारच्या घडामोडी उद्धव ठाकरेंनी पडद्याच्या मागे घडवून आणल्या आहेत. स्टॅलिन असतील, ममता बॅनर्जी असतील किंवा यादव असतील, या सगळ्यांना एकत्रित करत अखिलेश यादव, तेजस्वी यादव या सगळ्या लोकांना एकत्र करत उद्धव ठाकरेंनी भाजपच्या विरोधात जी मोठ बांधली आहे ती मोठ आता भाजपचे धाबे दणाणून सोडते. आणि याच कारणास्तव भाजपच्या नेत्यांनी देखील म्हटलंय की उद्धव ठाकरेंको छोडकर हमने बहुत बडी गलती की. ठाकरेंचे जरी 9 खासदार असले तरी, ठाकरेंचे स्वतःचे 9 खासदार असले तर इतर पक्षांचे खासदार ठाकरेंच्या म्हणण्यावरती भारतीय जनता पार्टीला किंवा इंडिया आघाडीला सपोर्ट करतील. इकडे दुसरीकडे महत्त्वाची बाब म्हणजे केंद्रातून सध्या चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोन राजकीय पक्षांनी आपली राजकीय गणितं सध्या बदलण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. भाजपाचे नेते, भाजपा संपूर्ण पक्ष दरवेळी चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांच्या पाठीमागे आपले गुप्तहेर पाठवून त्यांच्या हालचाली शोधत असतात आणि याचाच आता भाजपला प्रचंड संताप आलाय. या भाजपला आता बाहेर फेकावं लागेल असं त्या राजकीय पक्षाने देखील म्हटलंय.
त्यामुळे या घडामोडी घडत असताना भारतीय जनता पार्टी देशामध्ये हुकुमशाही आणण्याची पद्धती सुरू करते का, हा सवाल होता. दुसरीकडे ज्या उद्धव ठाकरेंनी भाजपला इथपर्यंत पोहोचवलं, ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपला इथपर्यंत पोहोचवलं, त्या शिवसेना पक्ष, त्या शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष एकनाथ शिंदेंना देऊन टाकला. म्हणजे भाजपला आता महाराष्ट्रात कोणी विरोधक नाही. त्यांना माहीत होतं की ठाकरेंचे शिवसेनेचे दोन तुकडे केले की आपण महाराष्ट्रात स्वबळावरती सत्ता आणू शकतो. अशाच प्रकारे केंद्रातील जे केंद्र सरकारमध्ये मंत्री आहेत किंवा आमदार आहेत किंवा पक्ष आहेत, त्यांची देखील आता हीच बारी आहे. मोदींनी ज्या ज्या पक्षांना पाठिंबा जवळ द्यायला सांगितलंय ते ते पक्ष आता संपवण्याच्या मार्गावर भाजपने आपली राजकीय गणितं भाजण्यास सुरुवात केली आहे. पहिलं नाव येतं नितीश कुमार. नितीश कुमारांना देखील त्यांनी म्हटल्याप्रमाणे आमचा पक्ष फोडण्यात भाजपा जबाबदार आहे. बिहारच्या निवडणुका नुकत्याच लागल्यात, भाजपा येथे आपल्याला अर्ध्या जागा मागते आहे आणि नितीश कुमारांना अर्ध्या जागा. यामुळे भाजपने नितीश कुमारने यांचं पूर्ण भांडाफोड करण्यास सुरुवात केली आहे. नितीश कुमारांची जरी 15 ते 18 खासदार असते तर देखील भाजपची सत्ता केंद्रातून डळमळीत करण्यास ते सक्षम आहेत, हे भाजपला आता कुठेतरी समजायला लागलंय. त्यामुळे आता भाजप नेते त्यांच्या जवळ जवळ जाऊन त्यांना गोंजारण्याचा प्रयत्न करतायत. दुसरीकडे चंद्रबाबू नायडूंचे जरी 10 खासदार असले तरी देखील भाजपची मोठी पंचायत आता होण्यास सुरुवात झाली आहे. 2 बडे नेते असतील, अजून 3 मोठे पक्ष असतील, या 5 पक्षांनी आणि उद्धव ठाकरेंनी एकाएकी राहुल गांधीला इंडिया आघाडींना जर पाठिंबा देण्याचं ठरवलं तर केंद्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये भाजपा 210 220 वरती, इंडिया आघाडी 300च्या पार अशा प्रकारचा रेकॉर्ड ब्रेक विजय राहुल गांधी प्राप्त करू शकतायत. भाजपला कंटाळून बहुतांश लोक यांच्या हुकुमशाहीला कंटाळून बहुतांश लोक लोकशाहीच्या दृष्टीने आता गांधी काँग्रेसच्या पाठीमागे निघाले आहेत. राहुल गांधींना खुलं खुलं समर्थन करतायत, राहुल गांधींशी मिटिंगा करतायत. राहुल गांधी यांनी जर म्हटलं की नितीश कुमारांना देशाचं उपपंतप्रधान देण्यास आम्ही सक्षम आहोत, तयार आहोत, तर कोणत्याही ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपा सत्तेच्या पायउतार केंद्रातून होणार हे आता जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे भाजपा अख्खी कामाला लागली आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजपला संपवण्यासाठी कामाला लागली. ठाकरेंना घाबरूनच आतापर्यंत भाजपा एवढी शांत होती. आता मात्र देशाच्या राजकारणात भाजपा आता खूप मोठ्या संकटात सापडल्याचं चित्र जाणवतंय. त्याचमुळे भाजपाचे सगळे खासदार आता पुन्हा एकदा भाजपालाच प्रश्न विचारू लागले आहेत. चांगलं चाललं असताना, सत्ता हातामध्ये असताना कशा प्रकारचं राजकारण भारतीय जनता पार्टी का खेळते, असा सवाल त्यांचेच खासदार विचारत आहेत. इकडे उद्धव ठाकरेंनी मात्र देशातील सगळ्याच प्रादेशिक पक्षांना जवळ करत पुन्हा एकदा नवीन आघाडी तयार करत, इंडिया आघाडीच्या वरती नवीन आघाडी तयार करत केंद्रात, महाराष्ट्रात, देशात सत्तांतराचे संकेत दिले आहेत. याच कारणासाठी महाराष्ट्राचं राजकारण आगामी काळात खूप बदलेल, त्याहीपेक्षा केंद्राचं राजकारण खूप बदलेल आणि केंद्रात मोदी सरकारला पायउतार करण्यास काँग्रेस एक सक्षम उमेदवार म्हणून राहुल गांधींना देईल. ही या घडीची सर्वात मोठी अपडेट महाराष्ट्रातल्या, देशातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल. इंडिया आघाडी 300 पार जाईल तर काँग्रेस संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये नेतृत्व करेल. इकडे मात्र भाजपा सत्तेच्या पायउतार होण्याच्या दृष्टिकोनातून हालचाली वाढल्याचं चित्र आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे राज.